नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मी आज आपल्याला वाम कशी फ्राय करायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो पिवळ्या पाठीची वाम घेतली आहे. वाम दोन प्रकारची मिळते, पिवळी आणि काळी. तर पिवळ्या पाठीची वाम खाण्यासाठी अत्यंत रुचकर आणि चविष्ट अशी लागते, त्यामुळे मी नेहमीच पिवळी वाम घेते. वाम मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली पहिल्यांदा. त्यानंतर त्यामध्ये एक लिंबाचा रस घातला आहे. त्यासोबतच मी इथे 3 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मीठ घातलं आहे आणि हे व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घेतलं आहे. मी 15 ते 20 मिनटं हे झाकून मॅरिनेशन करायला ठेवलं होतं. चला तर मग आता आपण हे फ्राय कसं करायचं वाम ते बघूयात. त्यासाठी मी इथे 4 चमचे रवा आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. इथे मी या रव्यामध्ये अगदी 2-3 चिमूट मीठ घालते, कारण मॅरिनेशनसाठी मी 1 चमचा मीठ घेतलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ आणि तिखट घालू शकता. त्यासोबतच मी इथे चिमूटभर हळद घालते. हळदसुद्धा मी घातली होती. अर्धा चमचा मी हळद मॅरिनेशनसाठी वापरली आहे. थोडंसं मी लाल तिखट घालते, ते सुद्धा 1-2 चिमूट फक्त, कारण पुरेसं लाल तिखट मी मॅरिनेशनसाठी वापरलं आहे. आता हे पहिल्यांदा सर्व मिक्स करून घेऊया. मी इथे रवा, तांदळाचं पीठ, मीठ वगैरे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण वाम यामध्ये कोट करून घेऊयात या रव्यामध्ये पूर्ण. असं थोडंसं प्रेस करून व्यवस्थित असं यामध्ये कोट करून घ्यायचे. तुम्ही तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार, गरजेनुसार घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी आता सर्व वाम कोट करून घेते यामध्ये. इथे सर्व वाम व्यवस्थित अशी कोट करून घेतली आहे रव्यामध्ये. आता आपण ही फ्राय करून घेऊयात. मी इथे लोखंडी पॅन ठेवला आहे गॅसवर. आता यामध्ये मी 3 चमचे तेल घालून घेते.
तेल गरम झालं की यामध्ये आपण वाम फ्राय करून घेऊया. तेल गरम झाले, आता आपण पॅनमध्ये वाम घालून घेऊया. जेवढ्या या पॅनमध्ये बसतील तेवढं आपण हे फिश घालूया. आता हे एका साईडने आपण फ्राय करून घेऊया, त्यानंतर फ्लिप करून दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. आता आपण हे फ्लिप करून घेऊया. रव्यामुळे आणि तांदळाच्या पिठामुळे अगदी कुरकुरीत फ्राय होतं आपलं हे फिश. तुम्ही जेव्हा कधी वाम घ्याल फ्राय करण्यासाठी तेव्हा तुम्ही पिवळ्या रंगाचीच वाम घ्या, एकदम चविष्ट लागते ही वाम. दुसऱ्या साईडने आता फ्लिप करून आपण फ्राय करून घेऊया. चला तर मग आता दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊया. दुसऱ्या साईडने मी व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे ही वाम. आता आपण ही काढून घेऊया प्लेटमध्ये आणि उरलेले पीस फ्राय करून घेऊया.
हे पहा, अगदी मस्त फ्राय झाला आहे, कुरकुरीत झाला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता दुसऱ्या साईडने आपण फ्लिप करून घेऊया. आपण आता यामध्ये आणखी थोडंसं तेल घालूया. इथे मी फक्त अर्धा चमचा तेल घालते. आधी मी 3 चमचे तेल घातलं होतं, आता अर्धा चमचा तेल घातलं. इथे आपले सर्व वाम फ्राय करून झाले आहेत. तवा इथे गरम आहे, त्यामुळे मी सर्व वाम यामध्ये तव्यामध्ये परत ठेवले आहे. तवा गरम असल्यामुळे ते आणखी कुरकुरीत होईल, त्यामुळे. चला तर मग आता मी इथे गॅस बंद केला आहे. आपली इथे वाम फ्राय करून झालेली आहे. इथे आपले वाम फ्राय करून झालेली आहे. त्यासोबतच मी इथे वामचा रस्सासुद्धा केला आहे, चपाती भातसुद्धा केला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खमंग आणि झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.